शुभ सकाळ सर्वांना. आजच्या सुंदर दिवसाच्या शुभेच्छा. आज ट्रेन लेट आहे, चांगल्यापैकी लेट झाली. आज 6:06ची गाडी आहे आणि 6:16 झालेत. एक आता मालगाडी गेली आत्ताच. हॅलो एव्हरीवन, हाय. सकाळ सकाळ तुम्हाला भेटायला फ्रेश मूडमध्ये, फ्रेशमध्ये आलेलो आहे मी Nitin Modhave यूट्यूबर. कालचं लाईव्ह होता, वाढदिवस होता पहिलाच तेजस्विनीचा. खूप छान बड्डे झाला. खूप छान हॉलमध्ये बड्डे होता. लाईव्हमध्ये बघू शकता, छान होतं लाईव्ह, क्लिअर पण दिसलं सगळं. आणि आज आपण वाट पाहतोय मी आता विठ्ठलवाडी स्टेशन आहे, विठ्ठलवाडी 6:06ची फास्ट आहे आणि ती पण लेट झाली आहे, 10 मिनटं झालेत. कामावर मला 7 वाजता पोचायचं आहे. हाय, गुड मॉर्निंग भाई, आपण आलात लाईव्हवर, धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. इथे बसलोय आणि मच्छर चावतात ते थोडे थोडे. आणि नेटवर्कचा इश्यू असतो ट्रेनमध्ये, थोडा थोडा नेटवर्क जात असतो, येत असतो. आणि पब्लिक बघा वाट बघते गाडीची. आमचे खामकर महाराज आहेत भजनमध्ये, त्यांचं भजनी मंडळ आहे, शिवशंभो भजन मंडळ, भीमाशंकर रेल्वे प्रवासी भजनी मंडळ. आपण आहे इथे विठ्ठलवाडी स्टेशनला बसलेलो आहे आणि तुम्हाला मच्छर दाखवतो. मच्छर आता दिसणार नाही याच्यामधून. शिवशंकर आपल्या साईडचे लोक आहेत, भीमाशंकर साईडचे लोक आहेत आणि सगळे गव्हर्नमेंट जॉबवाले आहेत, नेव्हीवाले आहेत. त्या भजनी मंडळामध्ये एक दोन डबेवाले आहेत. देवळ पाडतो का, झोप झाली मस्त, रोज लेट होतो झोपायला. गाडी आली आपली असं वाटतं मला. हाय गाईज, आपली लोकल आलेली आहे, मागून दिसेल आली का? हे बघा, त्या साईडने मागून गाडी येईन आणि अजून काय दिसत नाहीये.
अगोदर भजनामध्ये 10-10 हजार व्ह्यूज होत होते आणि आता 2-3 दिवस झाले होत नाही आहे. तर काहीतरी करायला लागेल आता उपाययोजना, नाही तर लाईव्ह चांगला होत होता. केराबाई धोत्रे म्हणजे नवनाथ. हाय नवनाथ, कसा आहेस भावा? नवनाथ, मी Nitin Modhave, मी कामावर निघालो आहे, 7ची ड्युटी आहे माझी. आणि धन्यवाद तुमचं माझ्या लाईव्हवर आल्याबद्दल, कमेंट केल्याबद्दल खरोखर खूप खूप धन्यवाद. काय लागले. आणि भाऊ, आम्ही आता भजन करणार आहोत. असंच लाईव्हला थांबा थोडा वेळ, आपलं भजन ऐका. खूप छान भजन असतं. ट्रेनमध्ये प्रवासामध्ये भजन करत करत आम्ही जात असतो. गाडी येईनच 5 मिनिटात. कोपऱ्यावरती अडकली आहे, अजून बाहेर नाही निघाली. ही समोरून आली आहे, मेल आहे वाटतं ही. आता गाडी आली तर आपण त्या डब्यात जाऊन भजन करू. भजन करत करत कामावर जाणार आहे. कंटाळा आलेला, लाईव्ह ऐकलं, एकटा बसलो होतो म्हणून म्हटलं चालू करूया लाईव्ह. आणि गाडी आलेली आहे पुढून, बघा आपली गाडी येते. हा, हे बघा लाईट दिसली आहे ना, ती आपली गाडी आहे. आली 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 गाडी आली, गाडी आली. आणि गाडीमध्ये भजन भजन करत करत प्रवास खूप छान एन्जॉय. असेच लाईव्हला राहा आणि सगळेजण लाईव्हला या. हो हो दादा, नवनाथ भाऊ भजन करायला या, आमच्यासोबत भजन करा तुम्ही. आमच्यासोबत भजन लाईव्हमध्ये भजन बघा. गाडी आली आपली. आता टाईम काय झाला आहे? 6:22 झालेले आहेत. हे बघा 6:22. आणि या आता भजन करायला. गाडी पोचते आता, थोड्याच वेळात गाडी पोचते आहे. आज गर्दी पण झाली गाडीला. पब्लिक बघा, एवढी पब्लिक आहे.
एवढी पब्लिक सगळी आज मोठ्या संख्येने लोक आलेली आहेत कामाला जायला. सगळ्यांचं आज मूड आहे कामाला जायचं. सगळे फरशीपाले आहेत सगळे. काही लोक सकाळी 6 वाजता जातात, रात्री 9-10ला येतात. आणि अरे बाबा,
प्लॅटफॉर्म क्रमांक 2 वर आलेली
काही खाली आहे.
606 मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जाणारी जलद लोकल आहे. ही लोकल कल्याण, डोंबिवली, दिवा, ठाणे, मुलुंड, घाटकोपर, कुर्ला, दादर, भायखळा या स्थानकांवर थांबेल.
या चला भजन करायला चला सगळेजण
प्लॅटफॉर्म क्रमांक 2 पर आई हुई लोकल 6 नंबर 6 मुंबई छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस जाने वाली तेज लोकल है.
भजन करूया, माऊलीचं भजन.
ये लोकल कल्याण, डोंबिवली, दिवा, ठाणे, मुलुंड, घाटकोपर, कुर्ला, दादर, भायखला इन स्थानकों पर रुकेगी. Local number 68625 local Mumbai Chhatrapati Shivaji Maharaj terminus local will call at Kalyan, Dombivli, Diva, Thane, Mulund, Ghatkopar, Kurla, Dadar, Byculla station.
आज लवकरच सुरुवात केली असेल, गाडी लेट झाल्यामुळे. local Baramati, आमचे नवनाथ भाऊ बारामतीचे आहेत. बारामतीवरनं live बघत आहे. बाया कशा लटकल्यात बघा. पोलीसवाल्यांची एक कमाल आहे. हरे रामा उभे विटेवर.
तुळसी हार गळा कासे पीतांबरा, तुळसी हार गळा कासे पीतांबरा.
नमस्कार.
तुळसी हार गळा कासे पीतांबरा, तुळसी हार गळा कासे पीतांबरा.
मकर कुंडाले गणपती श्रवणी, मकर कुंडाले गणपती श्रवणी. कंठी कस्तुभमणी, कंठी कस्तुभमणी विराजितो हार गळा कासे पीतांबर.
Good morning bro, good morning. <laughs>
तुका
हा. <laughs>
तुका मन माझे हेची सर्व सुख, तुका मन माझे हेची सर्व सुख, तुका मन माझे हेची सर्व सुख. पाहिना त्रिमुख आवडीने, पाहिना त्रिमुख आवडीने, पाहिना त्रिमुख आवडीने, पाहिना त्रिमुख आवडीने, तुळशी हार.
ध्यान आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान.
गोपाल कुमार.
गोपाल कुमार,
गोपाल
गोपाल कुमार, गोपाल कुमार,
गोपाल
गोपाल कुमार,
कुमार.
कुमार,
गोपाल कुमार.
कुमार, कुमार.
गोपाल.
महाराज, लय भारी झाला.
बोला.
आता महाराज
हो.
लय दिवस झाले, लय विश्रांती चालू आहे तुमची.
हा हा, लय आराम घेतलाय.
तुझे नाम गाईन अखंड. हरी तुझे नाम गाईन अखंड. हरी तुझे नाम गाईन अखंड. हरी तुझे नाम गाईन अखंड. या पाखंड गेला या पाखंड गेला. हरी तुझे नाम
हरी
अंतरी श्वास अखंड नामाचा, अंतरी श्वास अखंड नामाचा, अंतरी श्वास अखंड नामाचा, अंतरी श्वास अखंड नामाचा. काय वाचा मनायची काय वाचा हरी तुझे नाम हरी तुझे नाम पाखंड
हरी तुझे नाम
आम्ही गोंधळी गोंधळी, आम्ही गोंधळी गोंधळी, आम्ही आंब्याच्या गोंधळी.
काय म्हणायचं?
येलकोट येलकोट. नवरा झाला, हळद लागली, हळद लागली बालाई तुला. नवरा झाला, हळद लागली, हळद लागली बालाई तुला. पहिला पत्र गणपतीला, गणपतीच्या शारदेला. पहिला पत्र गणपतीच्या, गणपतीच्या शारदेला. मल्हारी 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 नवरा झाला, हळद लागली, हळद लागली बालाई. झाला, हळद लागली बालाई तुला. दुसरं पत्र महादेवाला, महादेवाच्या पार्वतीला. दुसरं पत्र महादेवाला, महादेवाच्या पार्वतीला. मल्हारी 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 नवरा झाला, हळद लागली, हळद लागली बालाई तुला. नवरा झाला, हळद लागली, हळद लागली बालाई तुला. पत्र भैरोबाला, भैरवाच्या जोगेश्वरीला. मल्हारी नवरा झाला, हळद लागली, हळद लागली बालाई तुला. नवरा झाला, हळद लागली, हळद लागली बालाई तुला. चौथं पत्र चांदोबाला, चांदोबाच्या चांदणीला. चौथं पत्र चांदोबाला, चांदोबाच्या चांदणीला. मल्हारी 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 नवरा झाला, हळद लागली, हळद लागली बालाई तुला खंडोबा नवरा झाला, हळद लागली, हळद लागली बानाई तुला. पांडवाच्या द्रौपदीला, पत्र पांडवाला, पांडवाच्या द्रौपदीला. हे मल्हारी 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 नवरा झाला, हळद लागली, हळद लागली मानाई तुला. खंडोबा नवरा झाला, हळद लागली, हळद लागली मानाई तुला. सहावा पत्र विठोबाला, विठोबाच्या रुक्मिणीला. सहावा पत्र विठोबाला, विठोबाच्या रुक्मिणीला. मल्हारी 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 नवरा झाला, हळद लागली, लागली मानाई तुला.
बानू तुझी जुरीला चाल ग, गडावर दिशा पिवळा मार्ग, दिशा पिवळा मार्ग, दिशा पिवळा मार्ग, दिशा पिवळा मार्ग.